नमस्कार, मी प्राध्यापक Dr. Shahajirao Deshmukh. आज आपणास मी आपल्या शरीरातील नवरस म्हणजेच नऊ भावनिक अवस्था काय असतात त्याबाबत बोलणार आहे. नवरस, NineEmotions म्हणजेच मानवी शरीरात असणाऱ्या नऊ प्रकारच्या भावनिक अवस्था होय. या भावनिक अवस्थांना रस म्हटलं जातं. आपल्या शरीरात असणारा हा महत्वाचा घटक आहे. भौतिक जीवनाशी त्याचा निकटचा संबंध असतो. आपल्या रोजच्या क्रिया प्रतिक्रिया यातून प्रकट होत असतात. अन्नरस, प्रेमरस, भक्तिरस, करुणारस, रौद्ररस, अद्भुत रस, भयरस, वीररस व शांत रस हे नऊ रस म्हणजेच नऊ भावनिक अवस्था आपणात आहेत. हे रस आपल्या भावनेशी निगडीत असतात. आपल्याला माहिती आहे, भावना या जाणीवेतून निर्माण होतात आणि जाणीवा या विचारातून निर्माण होतात. मनात हे जे चार भाग आहेत आपल्याला माहिती आहे, चेतना, मनस, अहंकार आणि बुद्धी. त्यातलं मनस म्हणजे विचार, भावना, विचार, जाणीवा आणि भावना. ह्या हे सर्व चेतनेत सामावलेले असतात. म्हणजे विचार, भावना या चेतनेत सामावलेल्या असतात आणि चेतना ही आपल्या मनाचा एक घटक आहे. स्वतंत्ररित्या याला आपण सूक्ष्म शरीर सुद्धा म्हणतो, हे आपण पाहिलेलं आहे. कारण का, प्रत्येकाचं कार्य आहे ते वेगवेगळ्या पद्धतीचं आहे, जरी ते मनाचे घटक असले तरी. आपल्याला माहिती आहे, हृदय हे मनाचं क्षेत्र आहे. हृदयात मनाचा संचार असतो. मनात चेतना, विचार व भावना यांचा संचार असतो. आपले मन जेव्हा शांत असते, पहा महत्वाचं, आपले मन जेव्हा शांत असते तेव्हा आपल्यातील चेतनेचा प्रवाह तरल असतो किंवा शांत असतो. जसा नदीचा शांत प्रवाह, त्या पद्धतीनेच आपल्या चेतनेचा, म्हणजे जेव्हा आपल्या भौतिक शरीरामध्ये जी चेतना असते, जी विश्व ऊर्जा असते, ती त्याचा प्रवाह तरल असतो. आपल्या शरीराची शांतपणे वाहते, त्यामुळे कुठलेही भावनिक तरंग निर्माण होत नाहीत. जेव्हा शांत चेतना शांत असते त्यावेळेला कुठलेही भावनिक तरंग निर्माण होत नाहीत. म्हणजे जेव्हा आपलं मन शांत असतं त्यावेळेला आपल्याला काहीही जाणवत नाही. जेव्हा काही बाह्य घटना घडतात त्यावेळी आपल्या मनात किंवा आपल्या चेतनेवर तरंग निर्माण होतात. जर एखादी बाह्य घटना घडली तर आपल्या मनावर त्याचा परिणाम होत असतो. हे तरंग आपल्या चेतनेवर स्थिरावतात. त्याच्यामुळे आपल्या मनात अस्थिरता निर्माण होते आणि प्रसंगी त्याच्यावर क्रिया प्रतिक्रिया निर्माण होतात आणि त्या दृश्य स्वरूपात प्रकट केल्या जातात. उदाहरण सांगायचं म्हटलं तर आपण सकाळी शांतपणे फिरायला निघालो, जाताना शेजारी एक म्हातारा माणूस चालतोय आपल्याला दिसते, पण काही कारणानं पाय अडकून तो पडला. आपलं त्याच्याकडे लक्ष गेलं, त्यावेळेला तुमच्या चेतनेत फरक पडला, त्याला जाणवलं की तो पडला आहे आणि तुम्ही पळत जाऊन त्याला उठवलं, तर ही तुमची प्रतिक्रिया, ही दृश्य स्वरूपातली प्रतिक्रिया तुम्ही त्याला दिलेली आहे. नवरसाचा मूलस्रोत हा अन्नरस असतो. हे ज्या नऊ भावनिक अवस्था आहेत, नवरस आहेत, त्याचा मूलस्रोत अन्नरस असतो. अन्नरस शरीरात ऊर्जा निर्माण करतो. आपल्याला माहिती आहे, आपण जेवलो की आपण जरा तरतरीत, भरपूर नव्हे, योग्य पद्धतीने जेवलो तर आपण तरतरीत, आपल्यात ऊर्जा निर्माण होते. पण उपाशी असेल तर अक्षरशः पेंगुळलेला असतो. म्हणजेच ही अन्नरस हा आपल्यात ऊर्जा निर्माण करतो आणि ही ऊर्जा चेतनेच्या रूपात संचार करत असते, त्याला आपण चैतन्य म्हणतो. चैतन्याच्या रूपात ती संचार करत असते. आता याच्यामध्ये मात्र अन्न रस जितका शुद्ध सात्विक तितकाच त्याचा चांगला परिणाम कोणाला आपल्यावर होत असतो. प्रेमरस आपल्या भावनेशी संबंधित असतो. भावना कुठं असतात? भावना आपल्या हृदयात असतात किंवा हृदयात निर्माण होतात. आणि प्रेमरसामध्ये ज्या भावना निर्माण होतात त्या सकारात्मक असतात. ह्या भावना सकारात्मक असतात, त्या भावना आपल्यातील चेतनेत मिसळतात. या भावना आपल्यात जी चेतना असते त्यात मिसळतात, मर्ज होतात आणि भौतिक शरीरामार्गे त्या प्रदर्शित होतात. भौतिक म्हणजे आपल्या मार्फत त्या प्रदर्शित होतात. प्रेम रसातून निर्माण होणारी भावना अतिशय शुद्ध व सात्विक असते. जशी आईच्या तिच्या मुलाबाबत असणारी भावना, आईच्या तिच्या मुलाबाबत असणारी भावना उत्कट व निरपेक्ष असते. तसेच आजोबाचे नातावर असणारे प्रेम हे अतिशय सुंदर असते. याचा आपला वर चांगल्या पद्धतीनं परिणाम होत असतो. भक्तिरस हा Adhyatmik विचारातून किंवा जाणीवेतून निर्माण होत असतो. आपण तो भावनातून किंवा भावनेतून व्यक्त करतो. परमेश्वराची प्रार्थना हा त्यातील एक प्रमुख मार्ग असतो.
प्रार्थनेत परमेश्वराचे ध्यान यास प्राधान्य असते. भक्त त्या ध्यानात, त्यात म्हणजे ध्यानात तल्लीन होऊन जातो. त्यातून मिळणारे त्याला जे समाधान असतं ते अत्युच्च असते. निरपेक्षता ही भक्तिरसाची कसोटी असते. तुम्ही कुठलीही भक्ती जरी केली तर त्यात अपेक्षा ठेवून केली तर त्याचा परिणाम योग्य पद्धतीनं होत नसतो. जर तुमची भक्ती निरपेक्ष असेल तर मात्र त्याचा फायदा होऊ शकतो. म्हणजेच निरपेक्षता ही भक्तिरसाची कसोटी असते. निरपेक्षतेमुळे भक्त परमेश्वराशी तादात्म्य पावतो. तुमची भक्ती निरपेक्ष असेल तर तुम्ही परमेश्वराच्या जवळ जाऊ शकता. यात भक्त आणि परमेश्वर भेद राहत नाही. यात भक्त आणि परमेश्वर यात भेद राहत नाही. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम किंवा संत नामदेव यांची जी भक्ती असते ती अगदी निरपेक्ष असते. कसल्याही प्रकारची अपेक्षा त्या भक्ती करत असताना ठेवत नसतात, म्हणजे ती भक्ती निरपेक्ष असते. तसंच भक्त पुंडलिक किंवा श्रावणबाळ ह्यांची त्यांच्या आईबाबत असणारी भक्ती ही सुद्धा निरपेक्ष होती. त्यात कसल्याही प्रकारची अपेक्षा नव्हती. स्वामी विवेकानंद यांची रामकृष्ण परमहंस यांच्याबाबतची भक्ती ही तेवढीच निरपेक्ष होती. म्हणून लक्षात घ्या, रामकृष्ण परमहंसांचा एकमेव शिष्य म्हणजे स्वामी विवेकानंद. त्यांची विद्या जी काय असेल ती त्यांनी स्वामी विवेकानंदांच्या मध्ये संप्रेषित केली होती. ही हृदयातून निर्माण होणारी निरपेक्ष भक्ती होती. हा भक्तिरस आपोआपच पाझरतो आणि तो अनंत स्वरूपाचा असतो. करुणारस, यात मानवी स्वभावाची भूमिका फार महत्वाची असते. करुणा रसामध्ये मानवी स्वभाव, आपला स्वभाव, त्याची भूमिका फार महत्वाची असते. करुणारस जाणीवेत विस्तारतो. जेव्हा जाणीवा तुमच्या निर्माण होतात आणि त्यात भावना ओतली जाते त्याच वेळेला तो हा करुणा रस जाणीवात विस्तारतो आणि आपल्या भावनेतून प्रकट होत असतो. बाबा आमटे यांची महारोग्याबद्दलची करुणा किंवा सिंधुताई सकपाळ यांच्या अनाथ मुलाबाबतची असणारी करुणा ही त्याची मोठी उदाहरणे होत. रौद्र रस यातून भयानकता जाणवते. अचानक येणाऱ्या एखाद्या नैसर्गिक अगर मानवी संकटामुळे आपले मन भयभीत होते. जसे सुनामी आली किंवा भूकंपाचा धक्का बसला किंवा एखादा मोठा ऍक्सिडेंट झाला, या कुठल्या ना कुठल्या कारणानं आपले मन भयभीत होत असतं. त्याच्यामुळे शरीरात कंप निर्माण होतो.
भावनिक घालमेल होते आणि ती घालमेल किंवा कंप शरीरामार्फत दृश्य स्वरूपात बाहेर येते, त्यास रौद्र रस म्हणतात. ज्या वेळेला ही घालमेल किंवा भावना दृश्य स्वरूपात आपल्या शरीरावर दिसते तेव्हा त्याला ते रौद्र रस असं म्हटलं जातं. सर्व प्रकारच्या भीतीदायक घटनेशी ह्याचा संबंध असतो. उदाहरणार्थ 1967 झालेला कोयनानगरचा भूकंप किंवा लातूर येथील किल्लारी येथे झालेला भूकंपाचा धक्का किंवा अलीकडच्या काळात तुम्ही कोरोनाचा फैलाव जो बघितला तो फैलाव, ह्याच्यातून आपल्याला त्याची पूर्णतः जाणीव होत असते. त्याच्यामुळे आपल्या मनात किंवा सर्वांच्या मनात भीतीदायक भावना किंवा भीतीदायक भावना निर्माण होत असते. ती भीती आपण बाह्य रूपात दर्शवित असतो. ही जी आपल्याला भीती वाटते ती कुठल्या ना कुठल्या स्वरूपात आपण ती दर्शवत असतो, दाखवत असतो. अद्भुत रस, हिला चमत्कारही म्हटलं जातं. त्यामुळे आपली मानसिक अवस्था बदलते. अद्भुत रसामध्ये मानसिक अवस्था आपली बदलत असते, त्याला चमत्कारही म्हटलं जातं. या चेतनेवर हालचाल निर्माण होते, ती आश्चर्ययुक्त स्वरूपात दर्शवते, मनात भीती निर्माण होते, विशिष्ट भावनिक अवस्था म्हणजे रस निर्माण होते, त्यासच आपण अद्भुत रस असं म्हटलं जातं. विशिष्ट भावनिक अवस्था निर्माण होते त्यासच अद्भुत म्हटले जाते. विशिष्ट हा शब्द वापरला तर इथं अध्यात्म येतं. आपणास ज्ञात असणाऱ्या विविध भानामतीचे प्रकार, आपणाला भानामतीचे प्रकार काय ऐकून माहिती असतील, असे ज्ञात असलेले हे काही भानामतीचे प्रकार किंवा साईबाबाचे पंथीमध्ये पाणी घालून पेटवणे हे तर तुम्ही प्रत्यक्षात पिक्चरमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे, किंवा आजार बरे करणे ह्या गोष्टी याची उदाहरण आहेत. तसेच श्री गजानन महाराज, स्वामी समर्थ, बाळूमामा यांनी काही दिवस दर्शवलेले चमत्कार इत्यादी तुम्हाला माहिती आहेत. या मात्र सर्व गोष्टी सर्वसामान्यांना अद्भुत वाटत असतात. पण सगळ्यात महत्वाचे, हे अद्भुत असे चमत्कार नसतात, ते नियमाला धरूनच असतात, पण ते नियम आपल्याला ज्ञात नसतात. ही शक्ती जी असते हे योगी आपल्या तपश्चर्येने मिळवतात, त्या निसर्गाला किंवा नियमाला धरूनच असतात. आपण पाठीमागच्या वेळेला जे कुंडलिनी शक्ती पाहिली त्यातमध्ये कुंडलिनी जागृत करत असताना प्रत्येक आधार चक्रावर म्हणजे मूलाधार चक्र, स्वाभिमान चक्र किंवा ह्याच्यावर कसे कसे बदल होत जातात हे आपण पाहिलेलं आहे. म्हणजेच ही शक्ती योगी हे तपश्चर्येने मिळवतात आणि त्या निसर्ग नियमाला धरून असतात, त्यात काही मोठे चमत्कार नसतात. आपण समजू शकत नाही कारण आपण त्या पातळीवर जाऊ शकत नाही, म्हणून आपणाला ते समजत नाही. जर तुम्ही ठरवलं त्या पातळीवर जायचं तर तुम्हालाही ते अनुभवास येईल. भयरस, एखाद्या घटनेमुळे आपणास वाटणारी भीती. भयरस, एखाद्या घटनेमुळे आपणाला एकदम भीती वाटते, त्याला आपण भयरस म्हणतो. तर आपल्या त्यावेळेला मनावर भीतीचे तरंग उमटतात एखाद्या घटनेमुळे, त्यामुळे भावनिक अवस्था खालावते, भावनिक अवस्था खालावते. या खालावलेल्या अवस्थेला भयरस असं म्हटलं जातं. आपण रस्त्यातून जात असताना अचानक फडा काढलेला नाग जर समोर आला तर आपल्याला भीती वाटते, हृदयाचे ठोके वाढतात आणि आपल्या मनावर म्हणजे चेतनेवर त्याचा परिणाम होतो. त्याच्यामुळे काय होतं, अंगात कंप भरणे, अगर इतर मार्गे आपण ते बाहेर दर्शवित असतो. तसंच इतर उदाहरण, महापुरात अडकणं किंवा जंगलात रस्ता चुकणे, असे अनेक प्रसंग आपणाला माहिती आहेत. त्याचे ह्याचाच तो ह्याची ती उदाहरण आहेत. त्याचे परिणाम आपली भावनिक अवस्था बदलण्यात होते. कुठल्याही गोष्टीचा परिणाम आहे आपली भावनिक अवस्था बदलण्याचा प्रयत्न करत असते. वीररस पुढचा, कुठल्या तरी कारणाने आपल्या शरीरात चैतन्य निर्माण होते. तुम्हाला क्रिकेटची आवड असेल, जर ग्राउंडवर एखाद्या बॅट्समनला षटकार मारला की तो तिकडं षटकार मारतो, इकडं आपल्या अंगात संचार येतो, हे तुम्हाला माहिती असेल. म्हणजे कुठल्या तरी कारणाने आपल्या शरीरात चैतन्य निर्माण होते. ते चैतन्य म्हणजेच ऊर्जा आपल्या मनात मोठ्या प्रमाणात तरंग निर्माण करतात, आपल्या मनात मोठ्या प्रमाणात तरंग निर्माण करतात आणि ते तरंग आपल्या शरीरावर उमटतात, ते तरंग आपल्या शरीरावर उमटतात, त्यास आपण वीररस असं म्हटलं जातं, त्यालाच आपण वीररस म्हणतो. राम रावण युद्धातील रामाचा विजय, कौरव पांडव युद्धातील पांडवाचा विजय आपल्याला आनंद मिळवून देतात. त्यावेळी हृदयात उमटणारे तरंग आपल्यात निर्माण होतात आणि त्यालाच आपण वीररस असं म्हटलं जातं. आणि शेवटचा शांत रस, शांत रस सगळ्यात महत्वाचा. यावर कुठल्याही प्रकारचा चांगला अगर वाईट परिणाम होत नाही, आता आनंद नाही आणि दुःखही नाही.
एकाच समान पातळीवर हे लोक, अशा पद्धतीचे लोक असतात ते असतात. ह्या चेतना अगदी तरल असते, शांत असते. कोणत्याही अवस्थेत त्यांच्या भावनात्मक बदल त्यांच्यात होत नाही. संत ज्ञानदेव व त्यांच्या भावंडांचा समाजाने केलेला छळ आपल्याला पाहिलाय आपण, किंवा संत तुकाराम महाराजांना त्यांच्या गावकऱ्यांनी दिलेला त्रास आपण पाहिलेला, पण त्यांच्या मनावर किंवा त्यांच्यावर त्याचा कसलाही परिणाम झालेला आपण पाहिलेला नाही. एवढंच काही चांगला परिणाम तुम्हाला हे उदाहरण माहितीच असेल, छत्रपती शिवाजी महाराजांनी संत तुकाराम महाराजांना नजराणा पाठवला होता. तो नजराणा आदरानं स्वीकारून तो त्यांनी परत पाठवला की त्या सांगितलं मला याची काही गरज नाही. या कशा म्हणजेच कुठल्याही गोष्टीचा परिणाम यांच्या मनावर होत नसतो, त्याला शांत रस असं म्हटलं जातं. त्यांचं मन अगदी शांत व स्थिर असते, त्यालाच आपण काय म्हणतो, हे शांत रस म्हटलं जातं. मित्र, हे पहिले चार रस, अन्नरस, प्रेमरस, भक्तिरस आणि करुणारस हे सकारात्मक दृष्टिकोन दर्शवतात. आणि रौद्ररस, अद्भुत रस, भयरस आणि वीररस हे नकारात्मक दृष्टिकोन बदलतात. आणि शांतता, शांत रस हा कुठलाही दृष्टिकोन दर्शवत नाही, एका तरल सरळ रेषेवरती असतात, कारण त्याच्यात कुठल्याही प्रकारचा भावनिक बदल होत नसतो. आता इथं तुलनात्मक दृष्ट्या या वरचे चार रस आणि खालचे चार रस याचा विचार केला तर आपल्या शरीरात वाहणारी तरल चेतना, आपल्या शरीरात वाहणारी तरल चेतना हे मध्यवर्ती मानली, मध्यवर्ती जर मानली तर अन्नरस, प्रेमरस, भक्तिरस आणि करुणारस याचा भावनिक तरंग ह्या चेतनेच्या वर, ह्या मध्यवर्ती लाईनच्या वरती असतात. हा तरंग चेतनेच्या वर जे निर्माण होतात ते वरती असतात त्याची, परंतु यातच जो करुणा रस आहे ह्याची भावनेची पातळी थोडीशी खाली असते, परंतु चेतनेच्या वरतीच असते. वरच्या चारापैकी ही ती जी करुणा रस असते त्याची पातळी थोडीशी खाली येते, जरी खाली आली तरी ती चेतनेच्या वरतीच असते. रौद्ररस, अद्भुत रस, भयरस हे व वीररस हे चेतनेच्या खाली भावनिक तरंग निर्माण करतात. यातील वीररस असतो त्याची पातळी इतरांच्या तुलनेत वर असते, परंतु चेतनेच्या खाली असते. शांत रस यावर कुठल्याही गोष्टीचा परिणाम होत नाही हे आपण पाहिले. सर्व संत व योगी ही सर्व माणसे या प्रकारात मोडतात. रौद्ररस, अद्भुत रस, भयरस, वीररस ह्या नकारात्मक बाजू जरी असल्या तरी भारतीय ही ज्या खालच्या चार नकारात्मक जरी भावना असल्या तरी आपल्या भारतीय ऋषीमुनींनी त्या सकारात्मक बनवलेल्या आहेत की ज्या अन्वये आपणाला त्याचा नकारात्मक बाजू आपल्याला समोर सुद्धा येणार नाही. उदाहरणार्थ रामायण आणि महाभारत ह्याच्यातलं युद्ध पहा. रामायणामध्ये दुष्ट प्रवृत्तीचा विनाश झालेला आपण पाहिलेला आहे रामाच्याकडून. तसं महाभारतामध्ये सुद्धा दुष्ट प्रवृत्तीचाच विनाश झालेला आपण पाहिलेला आहे. म्हणजेच त्याच्यामुळे आपण आपल्या मनावर किंवा मानवी मनावर सकारात्मक परिणाम घडवतात. आणि सगळ्यात मोठाचं महत्वाचं हे ऋषीमुनींनी मानवावर केलेले हे सगळ्यात मोठे उपकार आहेत असं म्हटलं तरी हरकत नाही. मित्रो, नवरस आपल्या शरीरात असणाऱ्या ह्या नऊ भावनिक अवस्था अतिशय महत्वाच्या असतात आणि याच्यातच किंवा यावरच आपलं संपूर्ण जीवन आधारित असतं. नमस्कार. आपणाला आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपलं टीकात्मक परीक्षण पाठवून द्या. नमस्कार.